नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचे स्वागत आहे growing students या आपल्या हक्काच्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला काय करायचं आहे की काल जो समाज कल्याण विभागाचा तिन्ही शिफ्टचा पेपर झालेला आहे, तर त्या पेपरमध्ये कोणते प्रश्न विचारण्यात आले ते सर्व आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ काळजीपूर्वक संपूर्ण बघायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, कारण तुम्हाला असे महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून मिळत राहतील. तर व्हिडिओ आपण ऑनलाईनर पद्धतीने घेणार आहोत, जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, पहिला प्रश्न काय आहे ते, भारताचे पहिले digital national museum of epigraphy याचं उद्घाटन कुठं करण्यात आलं? पहिलं digital national museum of epigraphy या संस्थेचं उद्घाटन कुठे करण्यात आलेलं आहे? बघा, हैदराबाद, बँगलोर, चेन्नई, जयपूर. कुठं करण्यात आलेलं आहे? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर एक, हैदराबाद या ठिकाणी या संस्थेचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न बघा काय, डोळ्याच्या आरोग्यासाठी खालीलपैकी कोणते व्हिटॅमिन महत्त्वाचे? सर्व विद्यार्थ्यांना प्रश्नाचं उत्तर येत असेल, कारण असे काही सोपे प्रश्न परीक्षेमध्ये येत असतात की जे सर्वसामान्य विद्यार्थ्यांना सुद्धा त्या प्रश्नाचं उत्तर येत असतं. डोळ्याच्या आरोग्यासाठी खालीलपैकी कोणते व्हिटॅमिन महत्त्वाचे आहे? सांगायचंच काम नाही आहे, व्हिटॅमिन ए पर्याय नंबर दोन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. मेरा गाव मेरी धरोहर हा जो कार्यक्रम आहे कोणत्या मंत्रालयाअंतर्गत येतो? मेरा गाव मेरी धरोहर कोणत्या मंत्रालयाअंतर्गत येतो हा कार्यक्रम? बघा, अर्थ मंत्रालय, ग्रामीण विकास मंत्रालय, सांस्कृतिक मंत्रालय आणि संरक्षण मंत्रालय. मेरा गाव मेरी धरोहर योग्य उत्तर काय आहे? पर्याय नंबर तीन, सांस्कृतिक मंत्रालय याच्या अंतर्गत हा कार्यक्रम येतो. पुढचा प्रश्न बघा काय आहे, क जीवनसत्व अभावी खालीलपैकी कोणता रोग होतो? आता आपण पाहिलं डोळ्याच्या आरोग्यासाठी कोणतं जीवनसत्व महत्त्वाचं आहे. या ठिकाणी तुम्हाला प्रश्न आला, क जीवनसत्वाअभावी खालीलपैकी कोणता रोग होतो? बघा, बेरी बेरी, मुडदूस, स्कर्वी, रात आंधळेपणा. योग्य उत्तर काय आहे? पर्याय नंबर तीन, क जीवनसत्वाच्या अभावी स्कर्वी नावाचा रोग होतो. पुढचा प्रश्न बघा काय आहे, आंतरराष्ट्रीय विज्ञान आणि शांतता सप्ताह, त्याला काय आपण I W O S P कधी साजरा केला जातो? आंतरराष्ट्रीय विज्ञान आणि शांतता सप्ताह कधी साजरा केला जातो? बघा, पर्यायामध्ये काय दिले तुम्हाला, एक ते सात नोव्हेंबर, नऊ ते पंधरा नोव्हेंबर, पंधरा ते एकवीस ऑक्टोबर आणि एक ते सात डिसेंबर. आंतरराष्ट्रीय विज्ञान आणि शांतता सप्ताह कधी साजरा केला जाईल? पर्याय नंबर दोन, नऊ ते पंधरा नोव्हेंबर या काळात हा सप्ताह काय साजरा केला जातो. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, कोणत्या एका रोगामुळे शरीरामधील तांबड्या रक्तपेशीचा नाश होतो? कोणता एक रोग आहे की ज्याच्यामुळे काय होतात, तांबड्या पेशीचा नाश होतो. शरीरामध्ये तांबड्या पेशी आणि पांढऱ्या पेशी या दोन प्रकार असतात. ह्या कमी झाल्या जास्त झाल्या असं कधी कधी डॉक्टर आपल्याला सांगत असतात. मग तो नाश झाल्यामुळे काय होतं, कमी होतात. म्हणजे कोणत्या एका रोगामुळे शरीरामधील तांबड्या रक्तपेशीचा नाश होतो? बघा पर्याय तुम्हाला दिले काय, कावीळ आहे, एड्स आहे, मलेरिया आहे आणि विषमज्वर आहे. तर कोणत्या एका रोगामुळं? तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर तीन, मलेरिया या रोगामुळे काय होतं, शरीरामधील तांबड्या रक्तपेशीचा नाश होतो. पुढचा प्रश्न बघा, देशातील पहिले मातीचे धरण कोणते आहे? I am P प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो. जर आपल्या चॅनलला तुम्ही आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करत चला आणि काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा. देशातील पहिले मातीचे धरण कोणते आहे? बघा खडकवासला, गंगापूर धरण, मोडक सागर धरण, तानसा धरण. योग्य उत्तर काय आहे? गंगापूर धरण. देशातील पहिलं मातीचं धरण कोणतं आहे? गंगापूर धरण. पुढचा प्रश्न बघा काय तर एकशे तीनवी घटना दुरुस्ती खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? एकशे तीनवी जी घटना दुरुस्ती ही कशाशी संबंधित आहे असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे आणि योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. बघा काय पर्यायामध्ये, इतर मागासवर्गीयांचे सत्तावीस टक्के आरक्षण, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकासाठीचे रक्षण, वस्तू आणि सेवा कर, अनुसूचित जाती आणि जमाती लोकसभेमध्ये आरक्षण. योग्य उत्तर काय असेल याचं? काय ते एकशे तीनवी घटना दुरुस्ती खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? पर्याय नंबर दोन हे याचं योग्य उत्तर आहे. काय? आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठीचे रक्षण. पुढचा प्रश्न बघा काय, भारताच्या दृष्टीने राष्ट्रीय जलचर प्राणी कोणता आहे? भारताच्या दृष्टीने राष्ट्रीय जलचर प्राणी विचारलं कोणता आहे? बघा डॉल्फिन, गंगा नदी, डॉल्फिन कोणत्याही जलस्रोत. त्यानंतर पुढचा पर्याय काय आहे? देवमासा आणि समुद्री साप. या चार पर्यायापैकी तुम्हाला योग्य उत्तर द्यायचे. प्रश्न काय आहे लक्षात घ्या, भारताच्या दृष्टीने राष्ट्रीय जलचर प्राणी कोणता आहे? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर एक, डॉल्फिन. कोणता? जो गंगा नदीमध्ये आढळतो तो. पुढचा प्रश्न आपण बघा, हल्दिया हे भारतामध्ये एक महत्त्वाचे बंदर कोणत्या राज्यामध्ये आहे? हल्दिया बंदर भारतामधलं महत्त्वाचं बंदर आहे, ते कोणत्या राज्यात स्थित आहे असं तुम्हाला विचारलेलं आहे. गोवा, कर्नाटक, पश्चिम बंगाल, अरुणाचल प्रदेश असे चार पर्याय तुम्हाला दिलेले. आणि हल्दिया बंदर कोणत्या राज्यामध्ये आहे असा प्रश्न आहे. योग्य उत्तर आहे पर्याय नंबर तीन, पश्चिम बंगालमध्ये आहे. पुढचा प्रश्न बघा, पर्यावरण कामगिरी निर्देशांक दोन हजार चोवीस मध्ये भारताचा क्रमांक कितवा लागतो? पर्याय बघा आहे एकशे चौऱ्याहत्तरवा, एकशे पंच्याहत्तरवा, एकशे शहात्तरवा, एकशे सत्याहत्तरवा. पर्यावरण कामगिरी निर्देशांक दोन हजार चोवीस कितवा क्रमांक आहे? पर्याय नंबर तीन या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे एकशे शहात्तरवा क्रमांक लागतो भारताचा. पुढचा प्रश्न बघा काय, भारताच्या राज्यघटनेमध्ये एकूण किती अनुसूची आहेत? किती अनुसूची आहे भारताच्या राज्यघटनेमध्ये? बघा बारा, तेरा, चौदा, अकरा सर्वांना या प्रश्नाचं उत्तर येत असेल. तर भारताच्या राज्यघटनेमध्ये एकूण बारा अनुसूची आहे आणि ज्यावेळेस राज्यघटना बनली होती त्यावेळेस किती अनुसूच्या होत्या? तर आठ अनुसूच्या होत्या. त्याच्यात वाढ होऊन किती झाले आता? बारा झालेले आहे. पुढचा प्रश्न बघा, राष्ट्रीय पंचायत राज दिवस खालीलपैकी कधी साजरा केला जातो? पंचायत राज दिवस कधी साजरा केला जातो? राष्ट्रीय पंचायत राज दिवस बघा तेवीस मार्च, चोवीस एप्रिल, पंचवीस एप्रिल, सव्वीस जून. राष्ट्रीय पंचायत राज दिवस कधी साजरा केला जातो? पर्याय नंबर दोन, चोवीस एप्रिल या दिवशी काय आहे राष्ट्रीय पंचायत राज दिवस साजरा केला जातो. पुढचा प्रश्न बघा काय, वन डे क्रिकेटमध्ये एका सामन्यात सर्वाधिक धावा काढणारा खेळाडू कोण? वन डे क्रिकेटमध्ये एका सामन्यात सर्वाधिक धावा कोणी काढल्या आहेत असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. कोणी काढलेला आहे? विराट कोहली, सचिन तेंडुलकर, रोहित शर्मा, हार्दिक पांड्या. तर कोणी काढलेला आहे? योग्य उत्तर काय आहे? पर्याय नंबर तीन, रोहित शर्मा यांनी काय वन डे क्रिकेटमध्ये सर्वाधिक धावा काढलेल्या आहे. कोणी? रोहित शर्मा यांनी. पुढचा प्रश्न बघा काय, भारतात सर्वाधिक मासळी ग्राहकाचे प्रमाण कोणत्या राज्यात आहे? मासळी ग्राहक याचं प्रमाण भारतात सर्वाधिक कोणत्या राज्यामध्ये आहे? बिहार, आसाम, त्रिपुरा, मणिपूर. योग्य उत्तर काय असेल? पर्याय नंबर तीन, त्रिपुरा या राज्यामध्ये काय आहे भारतातील सर्वाधिक मासळी ग्राहकाचे प्रमाण आहे. पुढचा प्रश्न बघा, आर टी आय हा कायदा संपूर्ण भारतामध्ये लागू करण्याआधी कोणत्या राज्यामध्ये लागू करण्यात आला होता? आर टी आय हा जो कायदा आहे हा संपूर्ण भारतामध्ये लागू करण्याआधी कोणत्या राज्यामध्ये लागू करण्यात आला होता? बघा महाराष्ट्र राज्य, पश्चिम बंगाल राज्य, तामिळनाडू राज्य आणि कर्नाटक राज्य. योग्य उत्तर काय आहे? पर्याय नंबर तीन, तामिळनाडू या राज्यात लागू करण्यात आला होता. पुढचा प्रश्न बघा काय, वीस मार्च या दिवशी कधीपासून जागतिक चिमणी दिन साजरा करण्यात येतो? आता बघा जागतिक चिमणी दिन कधी साजरा केला जातो या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला प्रश्नातच मिळालेलं आहे. काय? जागतिक चिमणी दिन वीस मार्च रोजी साजरा करण्यात येतो. परंतु दुसरा प्रश्न त्याच्यामध्ये आलेला आहे की वीस मार्च या दिवशी कधीपासून म्हणजे कोणत्या सालापासून साजरा करण्यात येतो चिमणी दिन? बघा दोन हजार अकरा, दोन हजार दहा, दोन हजार तेरा, दोन हजार चौदा. काय योग्य उत्तर आहे त्याचं? पर्याय नंबर दोन, दोन हजार दहा पासून चिमणी दिन हा कोणत्या तारखेला? तर वीस मार्चला साजरा करण्यात येतो. पुढचा प्रश्न आपण बघूया. नव्या शतकातील राजा मिहीर भोज कोणत्या घराण्याशी संबंधित होते? न आता हे नव्या आहे का नव्या आहे काय हे पता नाही. नव्या शतकातील राजा मिहीर भोज कोणत्या घराण्याशी संबंधित होते? बघा प्रतिष्ठान घराणे, प्रतिहार घराणे, त्यानंतर पुढचे पर्याय बघूया आपण, कु कुशल घराणे आणि यापैकी नाही. तर काय उत्तर येईल याचं? नव्या शतकातील राजा मिहीर भोज कोणत्या घराण्याशी संबंधित होते? तर त्याचं योग्य उत्तर आहे बघा पर्याय नंबर दोन, प्रतिहार घराणे या घराण्याशी राजा मिहीर भोज संबंधित होते. पुढचा प्रश्न पाहूया आपण काय आहे. गुरु शिखर खालीलपैकी कोणत्या पर्वतरांगेचे सर्वोच्च शिखर आहे? गुरु शिखर कोणत्या पर्वतरांगेचे सर्वोच्च शिखर आहे? पर्याय काय दिले तुम्हाला? छोटा नागपूर, आरवली, विंध्य पर्वत, मा मालया पर्वत. योग्य उत्तर काय आहे? पर्याय नंबर दोन, गुरु शिखर हे कोणत्या पर्वत रांगेचं सर्वोच्च शिखर आहे? तर आरवली या पर्वतरांगेचं सर्वोच्च शिखर आहे. पर्याय नंबर दोन या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया.
साबरमती हा प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये आहे? साबरमती हा प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये आहे? कर्नाटक, गुजरात, मध्य प्रदेश, आसाम हे या प्रश्नाचे पर्याय आहेत. आणि तुम्हाला विचारलं गेलं की साबरमती हा प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये आहे? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर दोन, गुजरात या राज्याशी संबंधित आहे. पुढचा प्रश्न बघा काय, दोन हजार एकवीस बावीस मधील साखर हंगामात कोणता देश जगातील सर्वात मोठा साखर उत्पादक आणि ग्राहक होता? एकवीस बावीस मधला प्रश्न आहे. साखर हंगामात कोणता देश जगातील सर्वात मोठा साखर उत्पादक आणि ग्राहक होता? कोणता देश होता? यापैकी योग्य उत्तर काय आहे? पर्याय नंबर तीन, भारत हा देश जगातील सर्वात मोठा साखर उत्पादक आणि ग्राहक सुद्धा होता. पुढचा प्रश्न बघा आहे, अमृत बाजार पत्रिका हे वर्तमानपत्र कोणत्या नेत्यांचे मुखपत्र बनले होते? इतिहासावरला प्रश्न आहे. अमृत बाजार पत्रिका हे जे वर्तमानपत्र होतं हे कोणत्या नेत्यांचं मुखपत्र बनलं होतं? नेते दिले तुम्हाला, जहालवादी नेते, मावळवादी नेते, साम्यवादी नेते, यापैकी नाही. अमृत बाजार पत्रिका मुखपत्र बनलं होतं, तर पर्याय नंबर एक हे याच प्रश्नाचं उत्तर आहे, जहालवादी नेते यांचं अमृत बाजार ही पत्रिका काय मुखपत्र बनलं होतं. पुढचा प्रश्न बघा काय, अमेरिकेने आंतरराष्ट्रीय गुन्हेगारी संघटना म्हणून नियुक्त केलेला वॅगनार गट कोणत्या देशाचा आहे? अमेरिकेने काय केलेलं आहे? आंतरराष्ट्रीय गुन्हेगारी संघटना म्हणून नियुक्त केलेला वॅगनार गट कोणत्या देशाचा आहे असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. चार पर्याय तुमच्या समोर दिलेले आणि योग्य उत्तर तुम्हाला द्यायचे. रशिया, इराण, इस्रायल, अफगाणिस्तान. काय उत्तर असेल याचं? तर याचं योग्य उत्तर आहे बघा पर्याय नंबर एक, रशिया या देशाचा गट आहे हा. पुढचा प्रश्न बघा. पुढचा प्रश्न बघण्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो, माझी एक विनंती आहे की अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल किंवा आपल्या चॅनलवर नवीन असाल तर growing students या यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करा. उद्याच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा आणि काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा. तरी विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच ठिकाणी थांबूया. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक नक्की करत चला. चॅनलवर नवीन असेल तर त्याला सबस्क्राईब करून घ्या. पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच ठिकाणी थांबू. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारचा एक महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.